केंद्र शासनाने मंजूर केलेली अग्निपथ योजनेचा कडाडून विरोध करून अंजनगाव तालुका काँग्रेस कमिटीतर्फे काँग्रेस कमिटीचे तालुकाध्यक्ष प्रमोद दाडू यांच्या नेतृत्वाखाली नवीन बसस्थानक परिसरात दोन तास धरणे आंदोलन करून अंजनगाव सुर्जी तहसीलदाराकडे सत्तावीस जूनला निवेदन देण्यात आले. यावेळी जमीर शेख, निखिल कोकाटे, युवक काँग्रेस मुन्ना खाडे, राहुल पाटील, गजानन सरोदे, संजय सरोदे, रघुनाथ आलटकर, ऋग्वेद सरोदे, शुभम तायडे, दिलीप खडगे, वासुदेव इंगडे, संतोष इंगडे, तुळशीदास भोसले, पुरुषोत्तम घोगरे, मनोज लहुपंचंग, अजय डीके, नाझीम खरीब, गजानन आठवले, निलेश ढगे, सयोग खाडे, सुयोग खाडे, सुधाकर खारोडे, किशोर मांगुडकर, अशोक वानखडे, निलेश घोडेराव, शरद वानखडे, नानासाहेब गीते, अरुण गायगोले, दिलीप नेवारे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
काँग्रेस कमिटी तालुका अंजनगाव सुर्जी प्रमोद भाऊ दळू यांच्या अध्यक्षतेखाली व पालकमंत्री यशोमती ठाकूर, बबलूभाऊ देशमुख आणि बळवंतभाऊ वानखडे, विधानसभा मतदारसंघ दर्यापूर यांच्या आदेशान्वये आपल्या अ, अंजनगाव सुर्जीमध्ये धरणे आंदोलन सुरू आहे. केंद्र सरकारने जो राधे लादलेला जो अग्निपथ नावाचा कायदा हा सुशिक्षित बेरोजगार बेरोजगाराच्या जीवनावर उठलेला आहे आणि याचा अतिरेक करून आपल्याला सुशिक्षित बे बेरोजगारांना अतिरेक निर्माण करण्याचा प्रश्न करत करत आहेत. कारण की यामुळे देशात बोज बेरोजगारी वाढत आहे, प्रायव्हेटायझेशन वाढत आहे. म्हणून केंद्र सरकारचा काँग्रेस कमिटीतर्फे आम्ही निषेध करत आहे, कारण की.
रवींद्र वानखडे, विदर्भ न्यूज, अंजनगाव सुर्जी.